हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. बाहेरचं सगळं काही आवरलेलं आहे, तो तुम्हाला दाखवते.
तर हे सगळं काही धुवून काढले मी आज. आणि झाडाला बघा मस्त फुल आलं, येतील बहुतेक हे सगळे झाडं आता. आणि बाहेर पाऊस पण चालू आहे आणि तुळस पण मस्त आली. तिला असं सरळ करावं लागेल. आणि हे झाड माहितीच आहे तुम्हाला. आणि पाठीमा इथं सगळं हे धुवून काढले, तर बघा किती चकचक दिसते.
पाऊस चालू होता म्हटलं मग सगळं काही धुवूनच काढूया, कारण मग सगळं क्लीन होऊन जातं. रोज तर पोछा मारतेच मी, पण मग धुतल्यानंतर चांगलं म्हणजे निघतं. तर शेवटी धुतल्यामध्ये आणि पोछा मारण्यामध्ये थोडा फरक पडतो. आणि पाणी, पावसाचं पाणी चालू असतं त्यामुळे. आणि झाडाला बघा किती सुंदर फुलं आले आहेत. झाडं लावायला मला इतकं आवडतं, पण जागा आणि ब खूप साऱ्या गोष्टी आहेत त्यामागे. आणि त्यानंतर मस्त नाश्ता केला, चहा चपाती. तर चहा चपाती कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आता तरी मी खूप प्रमाण कमी केलेलं आहे चहाचं, जे ऑलमोस्ट घेतच नाही मी चहा. सकाळी घेतला तर घेतला एखाद दिवशी, चार पाच दिवसातून एखाद्या वेळेस. त्यानंतर इथं मी कढईमध्ये मला डाळ बनवायची होती, तर तिथं मी त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला, छान तडतडू द्यायचा. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली, अद्रक लसूणची तीही टाकलेली आहे. छान परतून घ्यायचं. त्यानंतर लाल तिखट टाकलं थोडंसं, एक चमचाभर. त्यानंतर गरम मसाला टाकला एक चमचाभर आणि जो कांदा लसूण मसाला असतो, जो चिकन मसाला असतो एव्हरेस्टचा, तो टाकलेला आहे एक चमचाभर. तर छान असं परतून घ्यायचं. लाल म्हणजे मला तिखट डाळ बनवायची होती लाल, नाही तर फक्त हिरव्या मिरचीची बनवायची असेल तर मग दुसरे कोणतेच मसाले मी टाकत नाही. तर इथं छान परतून घेते. आणि त्यानंतर डाळ ऑलरेडी शिजून घेतलेली आहे कुकरमध्ये. त्यानंतर त्यामध्ये डाळ टाकायची, मिक्स करून घ्यायचं. आणि तो व्हिडिओ माझा स्किप झाला, जे मी नंतर प्रोसेस केली, डाळ वगैरे टाकली त्यानंतर, आणि हो हळद पण टाकलेली आहे, ते सांगायचं मी विसरले आणि ते तुमच्यासोबत दाखवायचं पण राहिलं, शूटच झाला नाही तो व्हिडिओ. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त इथं डाळ तयार होते. एक उकळी काढून घ्यायची. आणि इकडं बघा का हे शेंगदाणे, मिरच्या, लसूण तयार केलेला आहे. आणि आज यांना बनवायची होती चटणी. चटणी त्यांना खूप आवडते. त्यानंतर इकडं कुकरमध्ये भात लावलेला आहे आणि मस्त काकडी, मिरची, त्यानंतर चपाती, डाळ, मस्त जेवण आणि भात पण आहे. आणि आणखी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दोन पुडाची चपाती कशी करायची. तीन पुडाची पण करू शकतो आपण, चार पुडाचीही करू शकतो. नेक्स्ट टाईम दोन्ही पुड्या आहे ना, मी आता उद्याच्या नाही तर परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन तीन पुडाची, चार पुडाची चपाती तर कशी बनवायची. ते एकदम साधी सिंपल आहे. तुम्ही पहिल्यांदा जर चपाती बनवली तर छान चपाती ला बनल्या जाईल, नवीन शिकत असेल तरीही, आणि मस्त टम्म फुगतेही. तर कणिक आधीच भिजवून ठेवलेलं होतं एक तासभर, म्हणजे चपाती छान होतात.
त्यानंतर जसं आपण चपाती रेग्युलरची करतो तसं एक गोळा घ्यायचा, त्याचे दोन भाग करायचे असं बोटाच्या साहाय्याने. आतमध्ये तेल लावायचं, पीठ भुरभुर भुरभुरायचं थोडंसं सुकं पीठ. त्यानंतर दोन्ही एकावर एक ठेवायचे आणि चपाती छान असं पिठामध्ये बुडून उंडा आपला जो आहे तो लाटून घ्यायची. एकदम मस्त होते, सोपी आहे, कुणालाही जमेल अशी. शक्यतो मी चार पुडाचीच करते, दोन पुडाची तीन पुडाची शक्यतो करत नाही, पण उद्या तुमच्यासोबत नक्की शेअर करेल दो तीन पुडाची चार पुडाची चपाती. तर इथं मस्त छान अशी माझा जो उंडा आहे चपाती करण्यासाठी तो तयार झालेला आहे. त्याला कोरड्या पीठ लावून घ्यायचं आणि छान चपाती जी आहे ती लाटून घ्यायची. आणि खूप एक साईड लाटून झाल्यानंतर दुसऱ्या साईड लाटून घ्यायची, छान अशी पातळ लाटायची. तुम्हाला आता मी दाखवते आणि एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते कमेंट करून सांगा. नवीन कोणी बनवत असेल किंवा चपाती शिकायची असेल तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट पर्याय आहे हा. आणि त्यानंतर मग पुढे तुम्ही चार पुडाची तर आपली रेग्युलरची असते, आपण डेली ती चपाती करतो. तर अशी एकदम साधी सोपी पद्धत आहे चपाती करण्याची. दोन्ही बाजूंनी छान लाटून घ्यायची, खूप आलटी पलटी करायची नाही, काठ व्यवस्थित लाटायचे. तर इथं बघू शकते मस्त मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला भाजूनही दाखवते आणि शेवटपर्यंत नक्की बघा तर तुम्हाला दोन पुढं कसे आलेले आहे तेही बघायला भेटेल. तर मस्त आता माझी चपाती लाटून झालेली आहे, आता मस्त भाजून घेते. चपाती टम्म फुगण्यासाठी काय करायचं, कणिक एक तासभर भिजू भिजू घालायची म्हणजे मळून ठेवायची. आणि त्यानंतर चपाती जर तुम्ही कणिक भिजवली लगेच लाटायला घेतलं चपाती एकदम वातड कडक होईल. त्यामुळे त्यानंतर चपाती लाटताना जे आहे ते पीठ एकदम सॉफ्ट पाहिजे, चांगलं मळून घ्यायचं पुन्हा एकदा. त्यानंतर चपातीचं जेव्हा आपण उंडा बनवतो आतमध्ये तेल लावायचं, कोरडं पीठ भुरभुरायचं, म्हणजे त्यामुळे चपाती सॉफ्ट आणि टम्म फुगतेही. आणि एक लाटताना व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायची दोन्ही बाजूने, खूप वेळेस इकडनं तिकडनं आलटीपलटी करायचं नाही. आणि तव्यावरती छान दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची. सुरुवातीला एक बाजूने भाजल्यानंतर दुसरी बाजूही भाजायची, म्हणजे चपाती जी आहे आपली टम्म फुगते. आणि दुसऱ्या कोणत्याही सिक्रेट टिप नाही, हीच अशाच पद्धतीने तुम्ही तुमची चपाती मस्त टम्म फुगू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता एक बाजू मी भाजून घेतलेली आहे, दुसरी बाजूने ही चपाती छान भाजून घ्यायची. तर छान अशी चपाती टम्म फुगते, दुसरं काही करण्याची गरज नसते, फक्त परफेक्ट जमली पाहिजे. आणि यावरती कुठलं म्हणजे काही असं नाही आहे की तुमची हे केल्याने चपाती फुगू शकते. साध्या सिंपल अशा टिप्स आहे, तुम्ही जर फॉलो केल्या तर तुम्ही ते बघू शकता चपाती टम्म फुगलेली आहे तरी तिची वाफ एक साईडने निघाली, आणखी पूर्ण फुगली असते. आणि शेवटी मेन म्हणजे दोन पुडाचे आहे ते पुढेही तुम्हाला मी दाखवते. छान जर तुम्हाला तेल लावायचं असेल तेल लावून भाजू शकता. मी काही तेल लावत नाही आहे चपातीला, फक्त पिल्लूची चपाती सॉफ्ट पाहिजे असते त्याला एकदम मऊ लुसलुशीत, म्हणून मग त्याच्या चपातीला तेल लावते. आणि अशी हे चपाती मऊ लुसलुशीत होतं, तेल नाही लावलं तरीही चालतं. मस्त टम्म फुगलेली आहे, यापेक्षा जास्त फुगायला पाहिजे असं तुम्ही म्हणाल तर फुगतेही. कधी कधी एखादी नाही फुगत, सगळे चपाती फुगत असेल असंही नसते, एखादी नाही फुगत बाकीचे सगळेही फुगतात. तर मस्त इथे चपाती तयार झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की दोन पुढे चपातीला कसे आलेले आहे ते तुम्ही बघू शकता इथे.
तर याच पद्धतीने तुम्ही दोन पुडाची, तीन पुडाची, चार पुडाची कोणत्याही पद्धतीने चपाती बनवू शकता. तर मस्त छान आतमध्ये दोन पुडं आलेले आहे, तुम्ही ते बघतच असाल. नक्की ट्राय करून बघा कशी झाली तेही कमेंट करून नक्की सांगा. तर त्या दिवशी फ्रीजचं स्टँड ठेवलं, तुम्ही बघितलं फ्रीज आतमध्ये पुसून घेतलं काल. आणि हे जे कवर आहे ते मी धुवून ठेवलेलं होतं, ते टाकायचं बाकी आहे, तर वरती टाकून देते आता. तर हे असं कवर आहे तर मी टाकून दिलेलं आहे. इकडून थोडंसं कमी झालं आहे बहुतेक, नाही सेम आहे, मोठंच आहे तो असा पण तर चांगला आहे, तुम्ही इथे बघू शकता असं आहे.
तर काल येताना हे सामान आणलं, ही किसणी आणली मी, म्हटलं चहा गाळण्यासाठी पण होईल आणि आलं किसण्यासाठी विसला होतो ही. आणि त्यानंतर हे एक बाऊल आणलं, छान होतं, काचेचे तर काय जास्त टिकत नाही, प्लास्टिकचं आहे. आणि त्यानंतर ही कुंडी आणली, ती कोरफड लावलेली आहे, ती जास्त कुंडी तुटून गेली, त्यामुळे म्हटलं चला ही आणली, ही तीची आहे आणि ही दोन्ही वीसचं.
आणि पंधरा ऑगस्ट असल्यामुळे यांच्या ऑफिसमध्ये हे स्वीट भेटलेलं, तर मोतीचूरचे लाडू आहे, छान होती टेस्ट आणि मला असे खूप आवडतात. वेट लॉस राहिलं बाजूला आणि मी मस्त लाडू खाऊन घेतला, काही असो बाकीचं. तर लाडू तर स्वीट आलं दिसल्यावर म्हटलं ते तोंडात गेलंच. आणि त्यानंतर संध्याकाळी इथं मी मस्त हळदीचं दूध बनवते, ओवा वगैरे सगळं काही टाकून, दालचिनी, विलायची, चहाचा मसाला जे काही आहे ते सर्व काही टाकलेलं आहे आणि मस्त हळदीचं दूध बनवते. हळदीचं दूध हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं असंही. तर तिघांसाठी पण बनवलेलं आहे. वाटीमध्ये पिलू लागतं, लवकर थंड होतं, ग्लासमध्ये यांचं आहे आणि कपमध्ये माझं. तसं एकदम छोटासा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.